नेरळ इथल्या हुतात्मा चौक परिसरातून टाटा कंपनीची वीज वाहिनी जाते. त्या भागातील फॉरेस्ट टेकडी आणि मोरोशी भागात मोठ्या प्रमाणात मोरांचा संचार असतो. त्यातल्या एका मोराचा वीज वाहिनीला धडक लागल्याने मृत्यू झालाय. मृत झालेला पक्षी हा राष्ट्रीय पक्षी असल्याने त्या पक्षावर शासकीय नियमानुसार अंतिम विधी केले जाणार आहेत. नेरळगावच्या मागे असलेल्या फॉरेस्ट टेकडी आणि कर्जतकडे जाणाऱ्या रस्त्यावरील मोरोशी परिसरात मोठ्या संख्येने मोरांचा निवास आहे. या भागातले मोर हे मानवी वस्तीत नेरळ गावात अनेकदा फिरत असतात. त्याचवेळी काही मोर हे दररोज या भागातल्या टेपाळी, मोडकनगर आणि चिंचाळी भागात ये जा करतात. या भागात मानवी वस्तीत प्रवेश करून देखील एकाही मोराचा वस्तीत धडपकड करून मृत्यू झालेला नाही. त्यामुळे मोरांचा वावर हा या भागात सुरक्षित असल्याने असंख्य मोर हे अनेक वर्ष वस्ती करून आहेत. दरम्यान आज सोळा एप्रिल रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास असाच एक मोर आकाशात घिरट्या घालत होता. फॉरेस्ट टेकडी इथून हा मोर मोरोशी भागाकडे जात असताना तिथून वाहणाऱ्या टाटा कंपनीच्या वीजवाहक तारांना धडक लागली. या धडकेत निळ्याशार मोरपिसांचा मोर धडकन जमिनीवर कोसळला. यानंतर माहिती मिळताच वन कर्मचारी हे तत्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी मृत मोराला कार्यालयात नेलं असून पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या उपस्थित पंचनामा केला जाणार आहे. त्यावेळी या मोराच्या मृत्यूचं कारण स्पष्ट होईल आणि त्यानंतर संबंधित मृत मोराचे शासकीय नियमानुसार अंतिम विधी केले जातील.